drbabasahebambedkar यांची 133वी जयंती पुणा स्टेशन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी हजारोंच्या संख्येने अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत PUNE शहर शिवसेनेचे काही कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, आज 133वी बाबासाहेबांची जयंती आहे आणि त्यासोबतच संविधानाच्या प्रती ज्या आहेत त्या देखील वाटण्यात येत आहेत, काय सांगाल?
मुळामध्ये मी सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आज खऱ्या अर्थानं ज्या महामानवांना 32 डिग्र्या मिळवलेल्या आहेत अशा महामानवाचं संविधान आज धोक्यात आलेलं आहे. त्यासाठी आज शिवसेनेच्या वतीने आमचा मनोज यानं किमान 101 संविधानाच्या प्रती वाटपाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मुळामध्ये आत्ताचं राजकारण तुम्ही बघितलं असाल, संविधान वाचवण्यासाठी आम्ही झगडतोय. आज सर्व राजकीय पक्ष म्हणतात की संविधान वाचलं पाहिजे. ज्या पद्धतीने आज देशामध्ये आपलं अराजकता मानवलेली आहे त्या सर्व गोष्टीचा विचार करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आम्ही संविधानाचं वाटप केलेलं आहे.
काय सांगाल, आज 133वी जयंती कशा शुभेच्छा द्याल आणि संविधानाच्या प्रतिकृती या ज्या आहेत त्या प्रती वाटण्यात येतात?
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिनानिमित्त आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं संविधानाच्या प्रती वाटण्यात येत आहेत. त्याचं प्रमुख कारण आज की संविधान हे देशाचं वाचलं पाहिजे. संविधान वाचवा, देश वाचवा. संविधान धोक्यात आलंय. कुठला तरी एकाच पक्षाचं, एकाच नेत्याचं राज्य या देशामध्ये लादलं जातंय आणि त्यांच्यामार्फत संविधान बदललं जातंय. म्हणून संविधान आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलंय तेच संविधान इथून पुढच्या काळामध्ये भारतात राबवलं जावं, तोच कायदा पाळला जावा, तेच संविधान वाचलं जावं. म्हणून शिवसेनेचा आमचा उपविभाग प्रमुख मनोज यादव यांनी स्वतःहून स्वखर्चातनं 101 प्रती या संविधानाच्या या ठिकाणी वाटल्यात. त्याचं आम्ही शिवसेनेच्या वतीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्या या ठिकाणी आलेल्या नतमस्तक झालेल्या सर्व तमाम भीमसैनिकांना शुभेच्छा देतो.
संविधानाच्या प्रती तुम्ही आज वाटत आहात, तर काय भावना आहेत नेमक्या आणि कशा पद्धतीनं जनजागृती करण्यात येते?
या जगातली सर्वात मोठी लोकशाही जी या संविधानाच्या माध्यमातून टिकून आहे ती राहिली पाहिजे. आणि आम्ही सर्व आज शपथ खातोय की शेवटच्या श्वासापर्यंत संविधानाचं रक्षण करू.
आणि आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीनेही सर्वांना हेच सांगत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये दिलेले न्याय आहेत त्या न्यायाचं संरक्षण करण्याची आज आपल्याकडे वेळ आली आहे. त्यामुळे आपण ही संधी अजिबात सोडू नये. सगळ्यांनी मतदान करून संरक्षण संविधानाचं आणि या देशाचं करावं ही मी सगळ्यांना ग्वाही देत सगळ्यांना आव्हान करते आणि जयंतीच्या सर्वसामान्य जनतांना, सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमो बुद्धाय.
संविधान तर वाचवलंच पाहिजे, कारण बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे, आज ते संविधान भेट म्हणून मला शिवसेना प्रमुखांकडून मिळालेलं आहे आणि या संविधानाचा बचाव नक्कीच केला पाहिजे.
जय ज्योती.
तर हे होते पुण्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते. तर संविधान वाचवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं.
यांची घेता का बाई?
दिवसभरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे अपडेट्स पाहण्यासाठी प्रभातच्या फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.